बोली ना बाणबाई बोला ती खंडेराय सांगितले, खंडेराय कोणाशी बोलणार?
हा हा.
राग आला मला देवाला, म्हणून दोन्ही माळसानी बाणाई देवाच्या विनंत्या करू लागली की देवा दोन शब्द तरी बोलावं. देव बोलेना म्हणून विनंती कशी करतात? तुम्ही नवी हर घडी नका धरू आडी, देवा तुम्ही सोडा ना बोला,
देवा सोडना बोला, देवा सोडना बोला,
तुम्ही नवी हर घडी नका धरू आडी, देवा तुम्ही सोडा ना बोला,
देवा तुम्ही सोडना बोला, तुम्ही सोडना बोला.
माझ्या संग थोडं बोला ना,
बोला हो
माझ्या संग थोडं बोला ना,
हो
माझ्या संग थोडं बोला ना,
बोला हो मालोबा राया.
आता गणाला काय गुन्हा अंतरीच्या कुणा जिवारी व बाण माझ्या घुसले,
जिवारी बाण माझ्या घुसले, जिवारी बाण माझ्या घुसले,
आता गणाला काय गुन्हा अंतरीच्या कुणा जिवारी व बाण माझ्या घुसले,
जिवारी बाण माझ्या घुसले, जिवारी बाण माझ्या घुसले.
सागर सुन गाव बसले,
बोला हो मालोबा राया गे,
सांगा देवा रुसून गाव बसले,
बोला ना मालोबा राया गे,
सागर सुन गाव बसले.
बोला हो मालोबा राया गे.
अहो देवा बोला की जरा, काय रुसून बसतात? दोन शब्द माझ्या संगी बोला बाई. मी लग्नाची माळ रात कळच रोज बाई घेते नवाळ,
रोजबाई घेते नवाळ, रोजबाई घेते नवाळ,
मी लग्नाची माळ रात कळच रोज बाई घेते नवाळ.
रोजबाई घेते नवाळ, रोजबाई घेते
हिनं कुठं लावली वकळ,
बोला हो मालोबारायाचे,
हिनं कुठं लावली वकळ,
बोला ना मालोबारायाचे,
हिनं कुठं लावली वकळ.
बोला हो मालोबारायाचे.
म्हणून माणसा म्हणू लागली, हिनं कुठं कळ लावली हो देवा, तुमच्यासाठी सारं गणगोत्र विसरून गेले बर, आणि माझ्या जीवावरती सवत येऊन आली. सवत नाही सुखाचे बोट भर कुकाचे सवतीचं लुगडं वळणीला नसावं. म्हणून ती म्हाळसा राणी त्या खंडेरायाला काय म्हणू लागली आहे, गणगोत विसरून गेले मी तुमची झाले, तुमच्या ठाई माझा भाव,
तुमच्या ठाई माझा बाब, तुमच्या ठाई माझा बाब,
गणगोत विसरून गेले मी तुमची झाले, तुमच्या ठाई माझा भाव,
तुमच्या ठाई माझा बाब, तुमच्या ठाई माझा बाब.
कोण लावीन मला जीव,
बोला हो मालोबारायाचे,
कोण लावीन मला जीव,
बोला भो मालोबाराया.
कोण लावीन मला जीव.
बोला हो मालोबारायाचे.
म्हणून बघा म्हाळसा राणी म्हणायला लागली, गणगोता विसरून गेले मी तुमची झाले, तुमच्या ठाई माझा भाव, कोण लावीन मला जीव.
हा बाब वार वा.
देवा तुमच्याशिवाय मला कोण जीव लावणार आहे हो.
हा हा
म्हणून म्हाळसाबाई खंडेरायासंग बोलत होती आणि ते बाणाईनं पाहिलं. बाणाई म्हणायला लागली, बाया खंडोबराय आणि ही म्हाळसा दोघं गुलुगुलू बाता करतात,
हा
मी तर सर्व काही धनगर वाडा सोडून आले. ह्या देवाच्या जीवासाठी सारा धनगर वाडा सोडून आले.
वा रे वा.
येडी जात धनगराची नी अक्कल कोणत्या गोष्टीची. हे धनगर लोक मला वाड्यावरती परत घेणार नाही, काय करावं?
आहा.
म्हणून ती बाणाई देवाजवळ गेली आणि त्या खंडेरायाला काय म्हणू लागली, मी मला नक्की तुमची बानू तुम्हा काय म्हणू, देवा नका मला विसरू,
देवा नका मला विसरू, देवा नका मला विसरू.
मी मला नक्की तुमची बानू तुम्हा काय म्हणू, देवा नका मला विसरू.
देवा नका मला विसरू, देवा नका मला विसरू.
हात जोडू का पदर पसरू,
बोला हो मालोबा रायाने,
हात जोडू का पदर पसरू,
अव बोला हो मालबाराया.
हात जोडू का पदर पसरू.
बोला ना मालोबा रायाने.
देवा मी लाडकी तुमची बानू तुम्हा काय म्हणू, देवा नका मला विसरू, हात जोडू का पदर पसरू हो देवा,
म्हणू. वा रे वा. आहा.
मला विसरू नका खंडेराया,
खंडेराया
मी तुमच्या जीवासाठी आले बाई,
बाई
माझ्या जीवाला दुःख देऊ नका हो. म्हणून त्या टायमाला म्हाळसा राणी रंगमालात गेल्या होत्या आणि रंगमालामध्ये जाऊन मनात विचार करीत होत्या, बारा वर्ष देवानं त्या बाणाईच्या घरी चाकरी केली, माझ्या हातचं गोडधोड जेवण केलं नाही, म्हणून माझ्या मल्हारीला काहीतरी गोडधोड जेवण करते बाई.
चाकरी केली नाही. आहा.
म्हणून ती म्हाळसा राणी खंडेरायाला भोजन कसं करते, तुम्हाला येळीला तर शोभ आणि कमवटया, तेव्हा तुम्ही लावी ना बोट,
हा.
देवा लाविना बोट, देवा लाविना बोट.
तुम्ही येळीला तर शोभ आणि कमवटया, तेव्हा तुम्ही लावी ना बोट.
देवा तुम्ही लाविना बोट, देवा तुम्ही लाविना बोट.
सांगा भरलं का व पोट,
बोला हो मालोबा रायाने,
भरलं का व पोट,
अव बोला हो मालबाराया.
सांगा देवा भरलं का व पोट.
बोला ना मालोबा रायाने.
म्हणून ती माळसा म्हणायला लागली, देवा देवा भरेल का पोट?
देवा
बारा वर्ष झालं तर माझ्या हातचं भोजन तुम्ही केलेलं नाही, आता तरी गोडधोड जेवण केलं बाई, तुम्ही दोन घास भोजन करा रंगमालामध्ये बसून.
केलेलं नाही. हा वा रे वा.
खंडोबराय म्हणायला लागले, जवळ तू बाणाईला गडावरती घेत नाही तर तुझ्या हातचं मी भोजन करणार नाही.
येत नाही. शाबास.
मल्हार देव म्हणू लागले, माझ्या बाणाईला गडावरती घे.
हा बर.
माळसा म्हणे नाही, माझ्या गडावरती बाणाईला जागा नाही. अशी माळसा राणी त्या खंडीराया संग बोलत होती.
वा रे वा.
म्हणून ती बाणाई त्या खंडीरायाला काय म्हणती, मी मला की तुमची बाण तुम्हा काय म्हणू, देवा नका मला सोडू,
देवा नका मला सोडू, देवा नका मला सोडू,
लाडकी तुमची बाण तुम्हा काय म्हणू, देवा नका मला सोडू.
देवा नका मला सोडू, देवा देवा नका मला सोडू ना.
सांगा कुणाशी नात जोडू,
बोला हो मालोबाराया,
सांगा देवा कुणाशी नात जोडू,
अहो बोला हो मालोबाराया
सांगा कुणाशी नात जोडू.
बोला ना मालोबाराया दे.
सांगा ना देवा मी कुणाशी नात जोडू.
वार वा.
अहो तुमच्यासाठी सारा चंदनपूर सोडून आले,
सोडून आले.
सारा धनगरवाडा सोडून आले, मला दूर लोटू नका खंडीराय.
हा लोटू नका.
म्हणून त्या माळसाईला माळसाईला सांगितलं, माळसा
वा
अर्धा गड तुला देणार, अर्धा गड बानूला देणार आणि दोघीच्या मध्ये मल्हार देव बसणार.
येणार ना. वा रे वा.
म्हणून गडाच्या खाली बाणाई आहे, गडाच्या वरती म्हाळसा आहे.
हा मासा आहे.
रविवारच्या दिवशी त्या बानुबाईला चोरून भंडार पडतो आणि मल्हार देव त्यांच्या भेटीला जातात.
शाबास. वा रे वा.
प्रत्येक रविवारी मल्हार देव त्या खंडोबराच्या भेट बाणाईच्या भेटीला जातात.
हा
म्हणून रविवारच्या दिवशी त्या बाणाईवरती भंडार चोरून पडत असतो. मग ती म्हाळसा काय म्हणते बघा, तुम्ही लाडाच्या गालात मला रोज बाई दळा, मी नाही भुलायचे राजा.
मी नाही बुलायचे राजा, मी नाही बुलायचे राजा.
तुम्ही लाडाच्या गालात मला रोज बाई दळा, मी नाही भुलायचे राजा.
मी नाही बुलायचे राणा, मी नाही बुलायचे राणा.
शेवट विजय होईल माझा,
बोला हो मालोबाराया,
शेवट विजय होईल माझा,
अहो बोला हो मालो बाराया.
शेवट विजय होईल माझा.
बोला ना मालोबाराया.
तुम्हाला नवी हरगडी नका दरवाडी, तेव्हा तुम्ही सोडा ना बोला.
देवा सोडना बोला, देवा सोडना बोला.
तुम्हाला नवी हरगडी नका दरवाडी, तेव्हा तुम्ही सोडा ना बोला.
देवा सोडा बोला, देवा तुम्ही सोडा ना बोला.
माझ्या संग थोडं बोला ना,
बोला हो मालो बाराया.
माझ्या संग थोडं बोला ना,
बोला हो मालोबाराया,
माझ्या संग थोडं बोला ना,
बोला हो मालो बाराया.
माझ्या संग थोडं बोला ना,
बोला हो मालोबाराया,
माझ्या संग थोडं बोला ना,
बोला हो मालो बाराया.
माझ्या संग थोडं बोला ना.
बोला हो मालोबाराया.
बांजणी.